आजच्या मार्केट पॉडकास्टमध्ये आपण पाच महत्त्वाच्या शेतीमालांचा बाजारभाव आढावा घेतला. सोयाबीनच्या प्रक्रिया प्लांटचे भाव गेल्या दोन दिवसात क्विंटलमागे पन्नास ते शंभर रुपयांनी नरमले असले तरी बाजार समित्यांमधील दर तुलनेने स्थिर आहेत. सध्या चांगल्या बियाणे व दर्जेदार एफएक्यू सोयाबीनला चांगला भाव मिळतोय, पण अशा मालाची आवक कमी आहे. बाजार समित्यांमध्ये सोयाबीन चार हजार ते चार हजार तीनशे रुपये क्विंटल दरम्यान मिळत असून चांगली आवक सुरू असल्याने पुढील काळात दर काहीसे नरमेच राहण्याचा अंदाज अभ्यासक व्यक्त करत आहेत. कापूस बाजारात देश पातळीवर भाव स्थिर आहेत. यंदा कापूस उत्पादन गेल्या वर्षीपेक्षा कमी अपेक्षित असले तरी सीसीआयने फक्त दोन पॉईंट पाच टक्के घट अपेक्षित केली आहे, तर युएसडीएने गेल्या वर्षा एवढेच उत्पादन राहील असा अंदाज दिलाय. बाजारात सध्या आवक सुधारली आहे, पण गुणवत्तापूर्ण कापसाची आवक कमीच आहे. सध्या कापूस सरासरी सात हजार ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल दराने विकला जातोय आणि पुढील काही दिवस हे दर तसेच टिकतील असा अंदाज आहे. आल्याच्या बाजारात गेल्या दोन आठवड्यात क्विंटल मागे दोनशे ते तीनशे रुपयांची घसरण झाली असून सध्या गुणवत्तेनुसार तीन हजार पाचशे ते चार हजार रुपये दर मिळतोय. आवक मर्यादित असल्याने आणि पुढेही मागणी कायम राहण्याची शक्यता असल्याने आवकेनुसार दरात किंचित चढउतार राहू शकतात असा व्यापाऱ्यांचा अंदाज आहे. संत्र्याच्या बाबतीत यंदा अतिवृष्टीमुळे उत्पादन व गुणवत्तेला मोठा फटका बसला आहे. चांगल्या दर्जाच्या संत्र्याला सहा हजार ते सात हजार रुपये प्रति क्विंटल तर कमी दर्जाच्या मालाला दोन हजार ते चार हजार रुपये दर मिळतोय. पुरवठा कमी राहणार असल्याने पुढील काळातही आवक स्थिर आणि दर टिकून राहण्याची शक्यता अभ्यासक सांगत आहेत. कोथिंबिरीची बाजारात आवक अजूनही मर्यादित आहे, तर दुसरीकडे उठाव चांगला आहे, त्यामुळे दर टिकून आहेत. घाऊक बाजारात प्रति क्विंटल तीन हजार ते पाच हजार रुपये, शेकडा एक हजार दोनशे ते एक हजार पाचशे रुपये आणि किरकोळ बाजारात प्रतिजोडी चाळीस ते पन्नास रुपये दर मिळतोय. पावसानंतरची नवीन लागवड अजून पूर्णपणे बाजारात यायची असल्याने पुढील काही दिवस आवक कमी आणि दर स्थिर राहतील असा जाणकारांचा अंदाज आहे. दररोज संध्याकाळी पाच वाजता पाच महत्त्वाच्या शेतीमालांचा असा विश्वासार्ह आढावा आम्ही घेऊन येतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.